थोडा होत दिवस येत आहे का?
अं, तुमचा तेच झाला.
हां, असं का?
हो, तुमचा अलग काढलं होतं ना.
कसं सुंदर दृश्य आहे, झाडं झोळं जबरदस्त वाटते दृश्य पाहून घ्या तुम्ही. आणि पा लसण कांद्याची वाफी आहे इथं. आणि ते कोपलीमध्ये झटका मशीन ठेवून आहे पा, पाणी केलं.
बाटीत औषधी.
हां भावा बहिणीनो, आता आम्ही गावाच्या पुन्हा काटाने आलो पा. हे बघा, हे गट्ट आणलं, तिकडली वर झाली आमची यसनं, तर ह्या वरीमध्ये आलो. तिकडं मस्त गवत लावून आहे बैलासाठी. भावा बहिणींनो, कापूस येथून झाल्यावर आम्हाला लागली भूक. आमच्या गावचा बाजार मस्तपैकी भरला आहे, समुद्राली मस्त सुंदर निसर्ग सौंदर्य आहे. बाजार करून आलो तरी एवढा कापूस असला भावानो. एक नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सकाळ झाली आहे सुंदर आजची, आणि या सकाळी आता सुमित्रा हा का
कणी भिजवत आहोत आता, तर स्वयंपाक करून जायचं आहे लवकर रानात.
हां
हा, काल आम्ही दुसऱ्याच्या रानात गेलो, आज सुद्धा दुसऱ्याच्याच रानात जाणार. हा, तर म्हणून आता लवकर स्वयंपाक करतो म्हणलं.
हो ना,
भावनीने झालं का तुमचं चहा पाणी?
हां कसं आहे भावांनो, आज का दुसऱ्या रानात कापूस येताल तर जातच आहे, पण दुपारून मले कापूस येथून आल्यावर पुन्हा आज गुरुवार आहे, बाजार आहे आमच्या गावापाशी एक गाव आहे काय नावाचं, त्याचा बाजार आहे, तिथं सुद्धा आम्हाला जायचं आहे दुपारी.
सांगा आता.
मी मी जातो, सुमित्रा जाईन कापूस येतात, मी जातो दुपारी. तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जे काही घडणार आहे ते सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पाहत राहा भावांनो संपूर्ण व्हिडिओ. जातो आता मी का?
जावा.
हो भावा बहिणीनो, मी आता चाललो आता कापसाला. पहिलंच पहिलंच पुढेच जातो मी. सुमित्रा येते मागून कामं धामं आटपून. आता आठ वाजले, चाललो मी आता कापसाले. सुमित्रा येते थोड्या वेळानं. आलो आता भावा बहिणींनो, इथले कापसाचे पालवा घेतून जातो, लावू नाही खरं. हे बघा मस्त, काल संध्याकाळ होती, तुम्हाला बरोबर दिसलं नाही यातलं वातावरण. पाहून घ्या, मस्त वाटते जबरदस्त. पाहून घ्या कसं सुंदर दृश्य आहे. हे बघा, थोडा होत दिवस येत आहे का? अरे हे येत आहे वाटते पालवा. आमचं कोण कोणता पालव हो? हा एक पालव आमचा, हा एक पालव आमचा हो.
हे हाय वाला.
हम्म. हम्म. हा एक पालो, हा एक पालो.
कपडे सुमित्रा हे सुमित्राला वेळ आहे का?
हम्म. येतो.
हा हो हे हो जा बाकी द्या.
हा हा हम्म. वेळ तीन वेळ आहे.
वेळ आहे.
हा
हं, आहे.
किती झाला मग आमचा कापूस?
अं, तुमचा तीच झाला.
हां, असं का?
हो, तुमचा अलग काढलं होतं ना गाठोडा आणि सुमित्राचा अडतीस कर.
हम्म. असं का? अडतीस तीस अडतीस.
हो, अडतीस कर.
हां, बघा भावानं, असं आहे मस्त सुंदर दृश्य. बघा झाडं झोडं जबरदस्त वाटते दृश्य, पाहून घ्या तुम्ही, पाहून घ्या. बघा हे इकडं आमचं गाव आहे आणि आता हे येथून जातो आता मी. मस्त हे झाड आहे, जबरदस्त वातावरण आहे. चाललो आता मी येथून भावानं. हे बघा इथं यांचा भाजीपाला लावून आहे. इथं जांभळाचं झाड होतं होतं वाटते जांभळाचं. इथं सा लहान लहान वापून आहे जांभळाचे झाडं. आणि पा लसण कांद्याची वाफी आहे इथं. आणि ते तिकडं ते तिकडं तिकडं जातो आता मी. झाडं झोडं मस्त आहेत. कढीपत्ता कढीपत्ता सो इथं सीताफळाचे झाड आहे मस्त, सागवान आहे असं तसं लई आहे. जातो आता. हे पालक वाटते, पालक हो. चला आता जाऊया आपण रस्त्यानं आता. आणि इथं कसं आहे भावानं, आता लावून आहे तार, म्हणजे ते झटका मशीन लावून आहे. करंट डुकर येते ना, रानाची नासधूस करते, त्यामुळे तर झटका मशीन लावते. काय तिकडे हव्या पुढं समोर तुम्हाला दाखवतो पाय, तोपर्यंत पाहून घ्या कशी येते येईल मस्त येल लावून आहे. सानवाल घेवड्या श्रावण घेवड्याच्या शे शेंगा लावून आहे इथं मस्त. आणि हे कांद्याचे वाफे हे बघा तुम्हाला दाखवून दिसते आता. इथं झटका मशीन आहे, हात लागायला जमत नाही, करंट लागते आपल्याला. बघा इथं हे इथं वायर लावून आहे, येतं करंट लावून आहे, येतं अंग लागायला जमत नाही. आणि ते पुन्हा तुम्हाला दाखवतो मग मशीन ठेवून. हे बघा आता संपूर्ण वावराले लावूनच आहे, डुकरं यावं नाही आणि नुकसान करू नये बा यासाठी. हे बघा तिथं ते दिसते बा कोपरी, त्या कोपरीमध्ये झटका मशीन ठेवून आहे पा, तिथून करंट संपूर्ण वावराच्या भोवताली आहे. हे बघा पाहून घ्या, हा कसं वाजते कटकट. आणि हे इकडं पण घ्या, इकडं हे आहे मशीनले का म्हणते लाईनचा पुरवठा वासाठी सौर ऊर्जेवर चालणार आहे बसवून येतं, पाहून घ्या असं आहे. यामुळे चार्जिंग होते आणि दिवसभर रात्रभर चालते झटका मशीन, पाहून घ्या. आता आता हे बघा, हे असं वावर आहे. आता हे हे झाली का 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 गल्ली इकडली होऊ नये वाटते जसनं कापूस. आता इकडं चालू आहे यसनं भावांनो, आमच्या कालच्या उष्टे तास आहे आमचे, त्याच तासानं आता आम्ही जातो. आता उष्टे तास आहे आमचे कालचे. तिकडं रानाचा मालक काम करता काहीतरी रोजदार घेऊन, फवारणी चालू आहे वाटते त्यांची. हे बघा हे चालू आहे फवारणी तुरीची हो का. हम्म हे बघा असे पंप ठेवून आहे इथं. आता हे तुरी अशा फवारते, हे बघा. हम्म असं केलं बाबा, पाणी पाणी केलं.
बाटीत औषधी दोन लिटर पाणी.
हा हम्म हा ना, टाकून फवारते मग.
चालेल, हे नाही इथली साखर पीठ.
हम्म साखर गोड लागासाठी <laughs> आवडी आली. हम्म येतो आता कापूस मला दुपारी झाला ते हे येतं.
होईल. टाका का वर तुझी निवडतच नाही का?
हां काल मी ठेवलीच नाही.
टाका पंपात पाणी टाका भाऊ.
बघा भावांनो, हे असं आता हे गट्ट गट्ट बांधासाठी कापूस टाकासाठी असं इथं बांधलं येतं झाडाले. आता येतो आता कापूस भावांनो. हे सुमित्राचा तास आणि हे मो तास राहिलं तर थोडंसं उष्ट आहे कालचं आमचं, आम्हाला जास्त उदकत नाही कापूस, त्यामुळे राहिलो होतो. आता येतो आता भावांनो कापूस. आता हे बघा येथून आहे, येथून इकडे इकडे असा ह येताचा कापूस आहे असा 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 येतो आता भावांनो. आता भावा बहिणीनो, आता आम्ही गावाच्या पुन्हा काटाने आलो पा. हे बघा हे गट्ट आणलं, तिकडली वर झाली आमची यसनं, तर ह्या वरीमध्ये आलो. इकडं मस्त गवत लावून आहे बैलासाठी. हे बघा इकडं आता या वरीमध्ये येतो आता आम्ही कापूस. तिकडं सुमित्रा लागली. हे बघा गाव, हे बघा घरच आहे या काटानं, आमच्या काटानं घरच आहे. येतो आता भावांनो, तीन वाजेपर्यंत येतो आणि मग जातो बाजारात. पाहत राहा आपला व्हिडिओ. भावा बहिणींनो, कापूस येथून झाल्यावर आम्हाला लागली भूक. हे बघा सुमित्रा आणि हे कापूस आता इकडल्या याच्यातला, तो तिकडला याच्यातला कापूस. आणि आमच्या काटन असा हा करंट लागून आहे, तिकडे जायला जमत नाही. जेवतो आता भावांनो, जगून वटी असतो पुन्हा मी मग जातो बाजारामध्ये. बघा पोळ्या, कांद्याची चटणी, पुन्हा काका
कांद्याची चटणी, वरण, फोडणीचं फोडणीचं वरण भात.
फोडणीचं वरण भात, एवढं आणलं आम्ही रानामध्ये आज. भावा बहिणींनो, कापूस इथून आल्यावर तर हे बघा चाललो आता बाजारामध्ये. आता चाललो बाजारामध्ये, पण ती गाडी सापडली तर जातो बा गाडीवर, नाही सापडली तर जातो असं. आत्तापर्यंत लई गाड्या गेल्या, पण आपण कोणाच्या मागं राहत नाही भावना. जर कोणी बस म्हणलं बसायचं, नाही तर आपलं पैदल जाणं चालूच ठेवायचं. आपल्याला तेच सवय आहे पहिलेपासून, कोणाच्या मागं नाही कोणाच्या पुढं नाही. जातो आता भावांनो, किती वेळ लागतो का करायचा आहे आपल्याला. पोचलो आता बाजारामध्ये, पाहतो आता जे जमन ते सामान घेतो आता मी आपलं. हे बघा आमच्या गावचा असा बाजार आहे. हे बघा घेतो आता सामान. हो हो बघा भावांनो, हो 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 बघा भावांनो, आता हे एवढं सामान घेतलं बा मी. हे बघा हे एवढं घेतलं सामान आपलं. हे बघा भावांनो टाकता येत आहे आपलं सामान टाकताय. दोनशे तीस रुपये सामान झालं. आणि तिकडे पुन्हा दीडशे रुपये तिकडे हे घेतलं लसण आणि हे घेतलं खोबरं. हे आतमध्येच टाकून आहे आपल्या थैल्यामध्येच टाकून आहे. देतो आता पैसे आता. भावा बहिणींनो आता थोडंसं फिरून पाहता कुठं सापडेन आपलं हे काय म्हणते गाजर की सापडेन तर पाहतो आता. पाहतो आता कुठं कुठं सापडते ते गाजर आता का. हो हो आता भावांनो हे आता गाजर नाही सापडत आहे मी आता पाहतो आता सापडेन तर गाजर, नाही सापडेन तर चाललं घराकडे असं आपलं. हे बघा हे अशा प्रकारे आमच्या गावचा बाजार मस्तपैकी भरला आहे. हे बाजार आता व्हिडिओ. हो हो भावाच्या गा गाडी घालतो भावांनो. भाऊ घेता सामान सुमान. आता जातो आता भा भावाच्याच गाडीवर. आता गाजर नाही सापडत आहे, जातो आता घराकडे आता. हे बघा आता अशा प्रकारे मस्त बाजार भरला. आता थोडंसं कमी आहे, संध्याकाळी जास्त भरते आता. हे बघा हे अशा प्रकारे.
केळी चाळीस रुपये डझन,
बघा भावा बहिणींनो, आता येतात चाळीस रुपये डझन केळी आहे.
रुपये डझन केळी चाळीस रुपये डझन, केळी चाळीस रुपये डझन,
घेतो म्हणलं येत नाही केळी आता. हे बघा दे दे डझन दे ना आपल्याला.
रुपये डझन केळी चाळीस रुपये डझन, केळी चाळीस रुपये डझन, रुपये डझन केळी चाळीस रुपये डझन, केळी चाळीस रुपये डझन.
घेता आता भावांना आता हे केळी. बापू येऊ नये भावांनो, मी बाजार आणला तोपर्यंत बापू येऊ नये घरी. आता मी पुन्हा जातो कापूस याच्यासाठी भावांनो. आता हे सामान ठेवतो आता हे घरात आणि जातो आता पुन्हा कापूस याच्यासाठी.
जुने आता कपडे बदलवतो आता, खराब खराब कपडे बदलवतो, जातो आता. भावा बहिणीनो आता हे आपले जुनेच कपडे बदलवले, जातो आता पुन्हा कापूस झाले. बापू लागला केळे खाली, जातो आता बापू का पाय आता बकऱ्याकडे का हां चाललो आता भावांना आता पुन्हा मी. का चालला तू? का चाललाय? चाललो पुन्हा आता, आणलं बाजार.
हो, बाजार आणला.
हा चाललो आता भावांनो, तो झाला तो आता पुन्हा काय रिकामा राहण्यापेक्षा.
हा हो हो हे आपले बैल, हे आपले बैल.
हो कसे हो हे चांगले बैल तुमचे. हो भावांनो या कापूस मालकाचे बैल पा कसे आहे, जबरदस्त बैल आहे बघा. कोण घे बैल कसे हे बघा, हे अशा प्रकारे बैल आहे कापूस मालकाचे बैल. हे का म्हणलं गोरे का?
हे गोरे पटासाठी हो, पटासाठी तयार करणं सुरू आहे ते
हां पटासाठी गोरे आहे भावांनो, दोन्ही गोरे पटासाठी.
तयार करणं सुरू आहे.
हम्म पाहत अशी गोष्ट आहे आता. आणि हे बैल आऊतवाले शेतकामासाठी आहे. आणि हे इकडं आमचं गाव आहे बघा, हे अशा प्रकारे दिसते आमचं गाव. आणि हे सभोवताली मस्त सुंदर निसर्ग सौंदर्य आहे, झाडझुडं मस्तपैकी.
हे टाका बैलाले पाणी.
हा आता जे होईन तो आता येस तो आता भावांना कापूस आता जातो आता वावरामध्ये.
हा कुटाराचा बंद आहे बैल.
हो असं का? कुठं जातो?
हा, स्पेशल कुटारा बैल.
हां हां पहिलं येतच आहे कुटार, तिकडे आहे पहिलं.
हा, ते तसं आहे कुटार, ते तसं आहे.
हां हां
हे आपलं खाण्याची पालक गिलक टाकून आहे तिथे.
ते मगच सांगितलं मी, ते मगच सांगितलं.
हा
<laughs> जसा दादा काढला बघा सकाळी. सुरुवात सुरुवात हे शेवटचं भाग. जातो आता का?
हा हा भेटू मग त्या ब्लॉकमध्ये.
हो जातो आता. हो हो जमते. कुत्रं
राणी राणी
राणी आहे.
बाबा नाही पिल्ले लागाल तर कोणाला सांगायचं.
हां भाऊ का म्हणते गाभून आहे म्हणते कुत्री, पिल्ले कोणाला लागत असेल तर सांगा म्हणते. बस मस्त वाटते भावांनो आता हे. जातो आता भावांनो. हे करंट लावून तार तार ओलांडून इकडे पाय टाकला. हे बघा तिकडं मशीन आहे, तिकडं मशीन आहे करंटची मशीन, झटका मशीन, डुकरापासून संरक्षण. आता ह्या ह्या ह्याच्यामध्ये आपला कापूस असताय सुमित्रा तिकड द्या, तुम्हाला दिसत असेल कदाचित. चालू आहे कामधामं. हे बघ आहे आमचा गाव, घरदार इकडं आहे आमचं गाव. समोसे हा तिक तिकडे एक साली आहे भावांनो, हा वरीमध्ये कापूस असताय. ते म्हणते भाऊजी समोसे आणले का म्हणताय. मी कसं आहे भावांनो, समोसे नाही आणले, फक्त बापूसाठी केळे आणले, केळं का.
केळं आणले, केळं केळं घरी आहे. कुठं येतं कुठं आहे केळं? घरी आहे घरी. आता कापूस येण्यासाठी आलो, जो होईन तो म्हणलं कापूस संध्याकाळीपर्यंत. मग वकील झाला असता, मग झाला असता का दीड एक बटा.
आता हा दुसरा भरला. हो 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 हो
मी फर्स्ट येतो सध्या कापूस. भावानं हे बघा सुमित्रा आता येस्ताय कापूस. आता मी सुद्धा येसतो कापूस. आता मोठा बांधतो आता. तिकडं आहे ना तिकडं पालव, तिकडे जातो आता भावांनो, बांधतो पालव, येसतो आता भावांनो.
हो तिकडे आहे. हो गाडी भेटली होती का का तुम्हाला?
हो, पहिलं असंच गेलो, मग तिकडं अर्ध्यामध्ये गेल्यावर गणेशची गाडी भेटली होती. हो, आणि मग येता येता म्हणा त्याच गाडीने आलो,
हो नाही तर नाही तर यायला वेळच लागत होता
नाही तर डायरेक्ट कापूस नेण्याच्या टाईमला येत होतो, कापूस नेण्याच्या टाईमले.
म्हणून आपण लवकर आले का एक दीड वाटा झाला कापूस आहे का नाही?
हं, आता पुन्हा येसता येते आता थोडंसं पुन्हा कापूस जे होईन तो येसतो आता.
दीड दोन वाटे होते आता कापूस.
पुन्हा होते दीड दोन वटे होते बाबा. येसतो आता भावांनो आता कापूस. हा का
हो येता. बिल भरलं का तुम्ही?
बिल कुठं होते पैसे बिल भरायला?
हा तेच होते.
हजार रुपये होते का बिल? साडे चौदाशे रुपये बिल आहे.
पंधराशे होते ते तर
म्हणलं दिले बा पंधराशे रुपये.
होते.
हजार रुपये आणि ते पाच पन्नास असे तसे होते. नाही किती अकराशे साडे अकराशे होते फक्त. त्यातले मी सहाशे रुपये नेले आणि बाकीचे आणले वापस. म्हणलं मग तुम तुला कुठे ठेवले का आता?
त्या मध्ये होते.
जाऊ दे पाहू आता. कसं आहे भावांनो, गेल्या महिन्यात आम्ही बिल नाही भरलं, या महिन्यातही बिल येऊ नाही आमचं. दोन महिन्यात बिल येऊ नाही आमचं. किती चौदाशे दहा का वीस आहे ना, येऊ नाही बिल, भरलंच नाही बिल.
हो
खात्यामध्ये पैसे नसल्यामुळे भरलंच नाही. आता एक दिवस आता हे तसे पैसे काढून थोडेसे आहे म्हणते, देतो भरून म्हणलं. आता पुन्हा पुन्हा त्याची आपत आहे आपल्याला का, पुन्हा त्यांना त्याची आपत आहे.
हो
म्हणजे आत्ता म्हणजे सापडली असं मी भरत नव्हतो का बिल?
तुम्हाला मंगाच म्हणतो म्हणलं का बिल भरून घ्या.
म्हणजे सापडलेच नाही पैसे कुठे ठेवले तुमचं?
तेच होते, तुम्ही पाहिले नाही.
त्यामुळे ते लाईनच्या पर्समध्ये होते,
याच्यात होते ना
मी दोन तीन ठिकाणी पाहिले.
डब्यात.
पण डब्बा होता का म्हणलं माहीत. आता भावांनो ह्या आता गट्ट आता उचलून देतो या वावरातल्या मालकाले घेऊन जातो म्हणजे गट्ट.
मालकच
मग आमचं हे गट्ट राहते, एक गट्ट न्यायचं राहते, मग नेतो आम्ही डोक्यावर.
अशी आहे आमची कास्तकाराची शेती म्हणाला.
हा हा ना, जबरदस्त शेती आहे. येस्ताव आता भावानं मी हे बघा केला वटा, पुन्हा येस्ताव तर भावा मालकाला दिलं उचलून गट्ट. येस्ता येस्ता आता पुन्हा येसतो आता कापूस जो झाला तो आपला कसा आहे होते आधार, जीवनाला आधार होते. चालली सुमित्रा आणि मी चाललो मागून. हे बघा कसा वटा भरला बघा टच्च.
संध्याकाळ झाली भावांनो, आता गट्ट बांधतो आणि जातो आता घराकडे. आता हे बघा, एक गट्ट आमचं नेलं मगाशी दुपारी. बघा आता मी बाजार करून आलो तरी एवढा कापूस असला भावांनो, एक गट्ट नेलं. हा एक कापूस आता गट्ट्यामध्ये आहे आता आमच्या. पा टाकतो आता भावांनो. भावा बहिणींनो, हे बघा आता बांधलं, चाललो आता तिकडे घेऊन आता भावांनो, जातो आता तिकडे आता. भावा बहिणींनो, गट्टे टाकले बंड्यामध्ये, आता जातो घराकडे, मस्त आराम करतो आता. सुमित्रा गेली पुढं, कामं धामं राहते सुमित्राले. मी आता शॉर्ट व्हिडिओ काढत बसलो होतो, त्यामुळे मला थोडासा वेळ लागला. आपला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.